झाला म्हणजे santosh deshmukh यांचा जर खुनाचा प्रकरणाचा जर आरोप सिद्ध झाला तर याच्या पाठीमागे कोण कोण आज जाऊ शकतो? हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेले आहेत. अशा आजचा विषय खूप गमतीदार आहे आणि सिरियस सुद्धा आहे. वाल्मिकांना हे सापडत नव्हते. ज्या पद्धतीने त्यांचं लोकेशन आहे ते कुठेतरी बाहेर दिसत होतं. कोणी म्हणत होतं की ते दर्शनाला गेले, कोणी म्हणत होतं ते पुण्यात आहेत, कोणी म्हणत होतं पोलीस स्टेशनला स्वाधीन होणार आहेत, कोणी म्हणत होतं की ते आरोपी आहेत, त्यांचा यांचा काही संबंध नाही, वाल्मिकांना आणि santosh deshmukh यांच्या खुनाचा काही संबंध नाही. परंतु अचानक काल सांगितल्याप्रमाणे जे पोलीस अधिकारी असतील, CBIचे असतील, त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की वाल्मिकांना हे पुण्यात नाहीत. परत सांगण्यात आलं काही न्यूजच्या माध्यमातून, काही जवळचे लोकेशन असतील त्या लोकांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की वाल्मिकांना हे पुण्यातच आहेत, ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेले आहेत, अशा पद्धतीने सुद्धा सांगण्यात आलं होतं. आणि नंतर फेसबुकच्या माध्यमातून डायरेक्ट जे आहेत ते वाल्मिकांना समोर येतात आणि ते सांगतात की मी पोलिसांच्या स्वाधीन होत आहे आणि santosh deshmukh यांच्या खुनाला जे आहे ते खुनात माझा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही आणि असेल तर जे आरोपी आहेत त्यांना कडक सजा व्हावी, त्यांना फाशीसुद्धा देण्यात यावी, अशा पद्धतीने वाल्मिकांना यांनी सांगितलं. आणि अचानकच वाल्मिकांना जे आहे तर ते CBIच्या स्वाधीन झाले काल, म्हणजे आज सकाळी. परंतु आता या सगळ्या घडामोडी झाल्या, परंतु या मागचं राजकारण काय हाही मोठा प्रश्न पडलेला आहे. वाल्मिकांना काही कुठेच हरपले होते का? त्यांना सापडण्याकरता पोलीस अधिकारी असतील, CBI असतील किंवा विरोधी पक्ष असतील, सत्ताधारी पक्ष असतील आणि देवेंद्र फडणवीस असतील, हे सुद्धा त्यांच्या पाठीमागे लागले होते वाल्मिकांना यांना पकडण्यासाठी. परंतु वाल्मिकांना सापडत नव्हते. आता जर वाल्मिकांना सापडले तर जे मुख्य आरोपी असणार आहेत ते आता कशा पद्धतीने याच्यात अटकू शकतात किंवा वाल्मिक जे अण्णा आहेत त्यांच्यावर जर आरोप सिद्ध झाला, म्हणजे santosh deshmukh यांचा जर खुनाचा प्रकरणाचा जर आरोप सिद्ध झाला तर याच्या पाठीमागे कोण कोण आज जाऊ शकतो किंवा राजकारण आहे, याच्या संदर्भात आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, आपलीच हवा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट मिळत राहतील. तर मित्रांनो, ज्या पद्धतीने वाल्मिकांना हे पकडल्या जातील, जे आरोपी आहेत ते 4 पकडले गेले, परंतु काही आरोपी अद्यापही फरार होते. बऱ्याच काही न्यूज आल्या, जे 3 आरोपी आहेत त्यांना मारण्यात आलेले अशा पद्धतीच्या त्या अंजली दमानिया यांच्या माध्यमातून त्यांना काही व्हॉट्सअपवरती ऑडिओ रेकॉर्डिंग मिळाल्या होत्या आणि त्या ऑडिओ रेकॉर्डिंग सुद्धा पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आल्या होत्या असंही सांगण्यात आलं होतं. परंतु वाल्मिक अण्णा हे सापडत नव्हते. आता वाल्मिक अण्णा काही हरपले नव्हते किंवा ज्या पद्धतीने त्यांची लोकेशन असेल, फोनची लोकेशन असेल, व्हिडिओ कॉल असेल, काहीतरी असेल, ते कुठे ना कुठेतरी लोकेशनच्या माध्यमातून दिसत होते. वाल्मिक अण्णा हे देवदर्शनाला गेले, वाल्मिक अण्णा हे पुण्यातच आहेत, ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत अशा पद्धतीने सांगितलं जात होतं. परंतु वाल्मिक अण्णा सापडतच नव्हते. अहो, एखादा जर गुन्हा झाला, एखादा आमच्याच हिंगोलीचं एक प्रकरण धरा, एका मुलीचं त्या ठिकाणी विनयभंग करण्यात आला होता, ती मुलगी कुठेतरी मृतदेह त्या ठिकाणी सापडला. त्या मुलीच्या अंगावर कोणत्या प्रकारचा इतर पुरावा नव्हता, फक्त कपडेच होते, फक्त डी मार्टचं काहीतरी एक कार्ड मिळालं आणि त्याच्यातून ते पोलीस अधिकाऱ्यांनी त्या मुलींच्या आरोप्यांचा शोध लावला आणि ते आरोपी जे आहेत ते जगाड जेल म्हणजे जेलबंद केले. परंतु वाल्मिक अण्णा सापडत नव्हते. शोकांतिका गोष्ट आहे. ज्या पद्धतीने बीड पूर्ण हादरून गेलं, त्या ठिकाणी मराठा समाज असेल, इतर समाज असेल, राजकीय पुढारी असतील, त्याचबरोबर विरोधी पक्ष असतील, पक्षातील लोक असतील, हे एका जुटीने त्या ठिकाणी मागणी करत होते की santosh deshmukh यांना न्याय मिळावा, त्यांच्या मुलींना न्याय मिळावा आणि ते आरोपी लवकरात लवकर सापडण्यात यावे. आणि ज्या पद्धतीने ऑडिओ रेकॉर्डिंग असतील, फुटेज असतील, ते मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा दिसले आणि आरोपींना सुद्धा काही प्रमाणात ते कबूल केलं होतं, तरी सुद्धा अण्णा हे सापडत नव्हते. अण्णा कुठे सापडले? काल पुण्यामध्ये, आणि ते आज सकाळी, आणि त्यांनी पोलिसांच्या स्वाधीन झाले होते, सीबीआयच्या स्वाधीन झाले होते अशा पद्धतीने सांगण्यात आलं होतं. परंतु वाल्मिक अण्णा स्वाधीन होण्यापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता त्यांनी. ते असेही म्हणाले होते की मी स्वाधीन होत आहे, सीबीआयच्या स्वाधीन होत आहे, मी स्वतःहून स्वाधीन होत आहे आणि या खुन्याची माझ्या संबंधात कोणत्याही प्रकारचा माझा संबंध नाही. जर santosh deshmukh यांचे आरोपी असतील तर त्यांना फाशीची सजा व्हावी अशी ही त्या ठिकाणी मागणी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. परंतु आव्हाड असतील त्यांनी अगोदरच सांगितलं होतं की अशा पद्धतीचे व्हिडिओ होऊ शकतात किंवा एखादी माहिती होऊ शकते आणि नंतर त्यांचा काहीतरी राजकारण केलं जाऊ शकते. आता वाल्मिक अण्णा जर पकडले गेले तर त्याच्या पाठीमागचे जे आरोपी आहेत ते कुठंतरी जेलमध्ये जाऊ शकतात. त्या कारणाने हे प्लॅनिंग करून त्यांना त्या ठिकाणी सीबीआयच्या स्वाधीन करण्यात आलेले आहे. आता ज्या पद्धतीने वाल्मिकांना सापडत नव्हते, मी परत परत सांगतोय, वाल्मिकांना कुठे सापडत नव्हते आणि ते सापडलेत.
त्यानंतर यामागचं राजकारण असेल, आता जर वाल्मिक अण्णा जर पकडला गेले तर इथून पुढचं कशा पद्धतीनं काय होऊ शकते याविषयी थोडक्यात माहिती देतो. वाल्मिक अण्णा जर गुन्हेगार ठरल्या गेले तर मागचे जे आका आहेत ते सुद्धा त्याच्यात सामील होतील आणि त्यांना सुद्धा कुठेतरी कडक कारवाई त्यांच्यावर सुद्धा होऊ शकते. त्या कारणाने ज्या ज्या पद्धतीने वाल्मिक अण्णाची जी खंडणीचा आरोप होता त्यांच्यावर कुठेतरी तो खंडणीचा जो आरोप आहे तो कुठेतरी चुकीचा आहे अशा पद्धतीने वाल्मिक अण्णा यांच्या माध्यमातून सांगितलं, परंतु तशाच पद्धतीचं परत एकदा होऊ शकते. आता या काळातनी केस अंगावर घेण्याकरता बरेच काही लोक तयार आहेत, कारण तर काही लोकांचं जे आयुष्य आहे ते जेलमध्येच गेलेलं आहे आणि त्यांना परत एक केस घ्यायला काय फरक पडणार आहे. जर त्यांच्या मुलांचा सांभाळ होत असेल, घरच्याचा सांभाळ होत असेल किंवा काही पहिलेच ते आरोपी असतील, चांगला माणूस तर त्याच्यात जाणार नाही, ज्यांच्यावर पहिलेच काही आरोप असतील ते परत एकदा आरोप त्यांच्यावर घेऊ शकतात. खंडणीचा असेल खंडणीचा सोडा, परंतु खुनाचा आरोप नक्कीच कोणीतरी अंगावर घेईल आणि वाल्मिक अण्णा हे निर्दोष त्यामध्ये सुटू शकतात. कारण तर वाल्मिक अण्णा यांना जर जेल झाली किंवा सजा जर झाली तर यामध्ये परत त्यांचे जे आका आहेत, पूर्ण जे प्लॅनिंग आहे, पूर्ण जी साखळी आहे ती पुन्हा जाऊ शकते आणि वाल्मिक अण्णा हे काही सोपं गणित नाही. ज्या पद्धतीने वाल्मिक अण्णा बीडचं राजकारण हलवू शकतात, देवेंद्र फडणवीस ज्या पद्धतीने सांगतात की आम्ही यांना आमच्याकडे कोणत्याही प्रकारची क्षमा नाही, कोणी जर गुन्हा करत असेल तर त्या ठिकाणी आम्ही आत टाकू, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने कुठे कारवाई होण्याकरता जो विलंब होत होता, जवळपास 9 पथक नेमलेले असताना सीबीआयचे 9 पथक नेमलेले होते, त्या ठिकाणी पोलीस अधिकारी असतील, पोलीस पथक असेल, यांना सुद्धा त्यांच्या पद्धतीने काम करू दिलं नाही, कुठंतरी असंही वाटायला लागलं. कारण तर वाल्मिक अण्णाला सापडण्याकरता जर एवढा टाइम लागतो तर त्यामागे काहीतरी राजकारण ढवळाढवळी झाल्यानंतर, कुठेतरी प्लॅनिंग झाल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी जो व्हिडिओ टाकला तो कुठेतरी सुटकेच्या माध्यमातून, पुढची प्लॅनिंग करण्याच्या माध्यमातून वाल्मिक अण्णा यांनी व्हिडिओ टाकला. आणि पुढेही आता काय घडते, जे आरोपी आहेत ते पकडले जातात, वाल्मिक अण्णा यांना सजा होते किंवा त्यांची सजा कोणी अंगावर घेते हे काही सांगता येत नाही. आता तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ मोठा झाला नक्कीच, परंतु व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनल.